काय वो, अजूनही पत्ता नाही बी द्यायचा. येतो येतो येतो. अं, येतील म्हणा, बारा वाजेपर्यंत येऊन जातील नाही का? हं, पण चांगलं झालं एका दृष्टीनं प्रियंकाच्या भावाने नोकरी भेटून गेली, चांगलं झालं. ताई, दादा आलेच नाही का अजूनपर्यंत? अन दादाचा काही फोन वगैरे काही आला होता काय? अं, हो प्रियंका, अन ते बारा वाजेपर्यंत येऊन जातील घरी. आणि तुझ्या भावाला भेटली नाही नोकरी? हो हो, नोकरी भेटली त्या दादा रे तुझ्या. अं, म्हणजे थांबले होते ते, तर गेल्या गेल्याच नोकरी भेटून गेली. राहायची खायची सगळी व्यवस्था झाली. यां- यांचा मित्रच आहे की नाही त्याच्या रूमवर. <laughs> हो ताई, म्हणजे दादाला मी फोन केला होता तर दादाने सांगितलं मला. मी म्हणजे म्हटलं त्याला की चांगला व्यवस्थित राह म्हटलं बा, अं, माझ्या जेठाने तुला नोकरी पाहून दिली तर अं, हो म्हणे. अं, तुम्हाला सा- सांगते ताई, चमत्कार आहे की म्हणजे जसं मी त्याला फोन केला ना तशी माझ्याशी एवढा चांगला बोलला होता भाऊ, म्हणजे असं वाटलंच नव्हतं. म्हणजे त्या बोलण्यात फरक पडला, हं? म्हणजे गेल्या गेल्याच त्या बोलण्यात फरक पडला. तर मला तरी असं वाटतं की आता माझा भाऊ सुधरीन ताई. <laughs> आता हे खुशखबर नाही का मी आईला सांगते हा. मला आता कसं तरी होऊन राहिलं, म्हणजे इतकी खुशी होऊन राहिली की ती व्यक्ती करता येऊन राहिली, एवढी खुशी होऊन राहिली. हो प्रियंका, चल चांगलं झालं तुझ्या भावाचं. जायला पहिले फोन करून सांग आता हे गुड न्यूज. हो ताई, सांगते हा, फोन करून सांगते. <laughs> दादा येतात ना बारा वाजेपर्यंत? अं, मग जागता कशाला, चला ना आतमध्ये झोपून राहा, येतील दादा. नाही ग, अशीच वाट पाहत बसली होती. अच्छा अच्छा, <laughs> सांगते मी आईला फोन करून. चला बाबा, चांगलंच झालं, अं, चांगलंच झालं की प्रियंकाच्या भावाला नोकरी भेटून गेली. अं, आपल्या हातून म्हणजे एक चांगलंच काम झालं, चांगलं झालं. कोणाचंही जीवन सुधारलं पाहिजे नाही का, त्याच्यापेक्षा मोठं काय अजून. अ छाया, आलाच नाही काय विठ्ठल अजून? काही फोन गिन केला होता की नाही त्याला तुया? हो आई, आता येतात ना, बारा वाजेपर्यंत येऊन जातो म्हणे घरी. आणि त्यांचाच मला फोन आला होता, जसं भेटली म्हणे नोकरी भेटली म्हणे प्रियंकाच्या भावाले, राहायची खायची व्यवस्था झाली म्हणे. असं काय? अं, साजरं झालं बाई, मग साजरं झालं. चाल, चांगलं आहे चांगलं आहे. आता फक्त चांगलं राहायला म्हणजे झालं नाही काय? प्रियंकाला सांगितलं मग ते हे सगळं? हो आई, सांगितलं ना, ती आईला फोन करून सांगायला गेली आता. असं आहे काय? असं <laughs> हो माई बाई, सांग म्हणा ती आईले, चांगलंच होते म्हणा. आता आता एकदा तो तिथं गेला आणि चांगला कंपनीत लागला म्हणजे तिच्या लोकांचं पाहू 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 सुधारते माणूस. हा, चांगल्या संगत ना चांगलंच चांगलं चांगलंच संगत घड पाहिजे ना, चांगलंच घडते. मग वाईट संगत लागली होती त्याला वाईट पोरायची, मग ते आ, ते पाहू पाहू तो वाईट झाला होता. आता चांगलं एवढ्या चांगल्या मो- मोठ्या पुण्यासारख्या शहरात चांगली मोठी कंपनीत नोकरी, हा चांगलं राहणं चांगलं खाणं, आणि म्हणजे लोक पाहत नाही का तो आजूबाजूचे, मग त्याचा मग त्या डोक्यात चांगले विचार येतात, असं असते ना बाई ते. आणि जसं घडलं तसं घड जसं घडलं तसं घडते बाई व. अच्छा, चांगला आहे बाबा, चांगला आहे. तुझ्या आईचं लय एवढं टेन्शन दूर होऊन जाईन. आ आता राहायला म्हणजे झालं, तिथे फक्त राहायला पाहिजे तू आता. हो आई, खरंच आहे, राहते ना आई, राहते राहते. वा वा, कोण नाही राहणार, त्याला तेवढं समजते. हो बाई. <laughs> हॅलो हॅलो आई, झोपली होती काय? अं, नाही व, म्हणजे अंग टाकलं होतं तर लागला होता डोळा. अं, बोल ना बोल. आणि त्याच फोनची वाट पाहू राहिली की हो प्रियंका. अं, काय झालं मग, आला होता काय का काही फोन घेऊन त्या जेठाचा? हो, दादाचा फोन आला होता ना. <laughs> आई, गुड न्यूज आहे हा, खुशखबर आहे. हा, दादाला नोकरी लागली आई, दादाला नोकरी लागली आणि त्याची खाया प्यायची राहायची सगळी व्यवस्था केली माझ्या जेठ जेठानं. सगळं केलं आमच्या दादानं, विठ्ठल विठ्ठल दादानं आमच्या सगळं केलं. अं, नोकरी पण अं, लावून दिली आणि की रूम पण पाहून दिली ना, मेस पण लावून दिली, सगळं. आता अजिबात टेन्शन घेऊ नको हां, चिंताच मिटली तुझी. अजिबात टेन्शन नाही घ्यायचं आता, मस्त मस्त राहायचं, पॉझिटिव्ह विचार करायचा हां. आता दादाशी बोलणं झालं माझं, दादाशी बोलणं झालं, दादाही मस्त बोलला माझ्यासोबत. त्याला म्हटलं मी चांगला राहायचो म्हटलं, माझ्या नाक नको कापू म्हटलं माझ्या सासूरवाडीत. तर हो म्हणे प्रियंका, चांगला राहतो म्हणे मी आता. आई, चांगला होते ना तो आता. त्या त्याची एवढी चांगली संगत लागून गेली ना तर तोही तू चांगला होते पाहिजे तू. आमच्या आई पण म्हणून राहिल्या की अरे चांगलंच होते म्हणते सगळं, तर भाऊ सुधारते म्हणते, असं आमच्या आईने म्हटलं. हो काय हो? <laughs> अरे बापरे प्रियंका, आ? खरंच आई, हवे लयच खुश झाली मी, लयच खुश झाली. असं वाटायला नाचू का काय करू प्रियंका. अव ते सासऱ्याचे सासरवाडीचे लोकांचे किती आभार मानून किती नाही असं झालं माया म्हणाले. आ <laughs> खरंच प्रियंका, तुझ्या जेठानं जे केलं ना ते खरं लयच म्हणजे लयच म्हणजे मला इतकं म्हणजे माया म्हणजे इतका आनंद झाला ना, इतके माया म्हणजे त्याला आशीर्वाद लागतील हो. कारण मी खूप परेशान आहो प्रियंका, मी खूप परेशान आहो. किती वर्षापासून तुला माहिती आहे तेव्हा कधी त्रास दूर राहिला मला. आणि एवढा चांगला तो सुधारला म्हणजे झालं बाबा आता. <laughs> सासूबाई झोपल्या असतील तेव्हा, नाही तर बोलले सासूबाईसोबत. अं, हो आई, आई झोपल्या म्हणजे जाऊ दे, सकाळीच बोलतो आता. आणि आई छाताईसोबत बोलतो हा, म्हणजे त्या म्हणतील पाय हा, त्यांनी म्हणजे असं धन्यवाद म्हणतो हा. हो वा, कशी बोलून राहिली तू हा बाई, मी बोलून नाही का तिच्यासोबत हा? खरंच पण काय प्रियंका, खरंच तू जेठ जेठानी लय चांगले स्वभावाचे आहेत बरं. मी सांगतो ना, लय पुण्य केलं पोरी तिया, लय पुण्य केलं असं घर भेटलं तुले. खरंच प्रियंका लय पुण्य केलं, एवढं चांगलं घर भेटलं, सासू सासरे जेठ जेठानी. प्रियंका कधीच घरच्या लोकांना दुखू नको बरं बाई, चांगली राहायचं त्याच्यासोबत, चांगली राहायचो. आई, मी त्यांच्यासोबत चांगलीच राहतो, मी चांगली राहतो म्हणून त्यांना माझ्या भावाचं काम केलं ना आई. आहो व नाही तसं नाही, पण तसं सांगूच राहिली तुले. आ आ बाई प्रियंका खरंच आ सकाळी बोलतो मग मी. आ खरंच <laughs> आता तुम्हाला आनंदाच्या ह्याच्यात झोपच नाही येणार. <laughs> बरं बाई ठेवतो मग. हा देवापुढे साखर ठेवतो मी, ठेवतो फोन. हो हो ठेव ठेव, देवापुढे साखर ठेव, पेढे ठेव <laughs> आणि ठेव आणि झोप जरा आता, नाही तर आनंदात झोपशीलच नाही, तब्येत खराब होईल. ठेव मग.
<laughs> चाल बाई, <laughs> साजरं झालं बाई, माझ्या मनाला नोकरी लागली. हा, माझं लय टेन्शन बाई म्हणायचं. आता फक्त म्हणे चांगलं राहायला पाहिजे, हं, चांगलं राहायला पाहिजे म्हणजे माझ्या पोरीचं नाक नाही कापल्या जाईल. हां, चला, मी देवाला एकच मागू की देवा, मी कोणाचं वाईट केलं होतं रे, माझ्या पोरगा असा निघाला. पण नाही, आता मला असं वाटते की मी कोणाचं चांगलं बी केलं होतं की माझ्या पोरगा एवढा चांगला सुधारला, त्याला चांगल्या शहरात चांगल्या पगाराची नोकरी लागली. हां, उशिरा का होईना पण त्याचं चांगलं झालं. खरंच आता त्याचं चांगलं झालं की त्याचं लग्न करतो म्हणजे मी डोळे मिटाले मग उकडी बापा. दुसरं काय पाहिजे असते मायबापाले? लेकराच्या सुखात मायबापाचं सुख असते. पण या लेकराला समजत नाही ना, समजतच नाही. काय करावं आता? पोरीचं तर चांगलं आहेच, आता एक पोराचं चांगलं झालं म्हणजे झालं. देवा बापा परमेश्वरा, कितीकच आभार मानू रे ते, कितीकच नाही की या छायाच्या जेठाच्या रूपात तू आला आणि माया मनाला नोकरीवर लावून गेला. खरंच ते लय बापा लय उपकार देवा, लय उपकार महादेवा, लय उपकार झाले.
छाया, ए छाया, झोपली वाटते कडे सगळेजण.
अरे आले, <laughs> खूप वेळची वाट पाहून राहिली होती हो.
हो का? मला वाटलं झोपून गेली की काय, म्हणून म्हटलं की जास्त आवाज दिला नाही. एक आवाज दिला फक्त बस.
अ, नाही हो, अ, बस अ, अंग टाकलं, अंग टाकलं तर मोबाईल पाहता पाहता डोळा लागून गेला. अ, तुमचीच वाट पाहू होती. म्हणलं ना बारा वाजून गे वाजता येतो, बारा वीस झाली. म्हटलं आता काय येतील म्हटलं, नाही आता फोनच करत होती पण डोळा लागून गेला होता माझा.
अरे ॲटोनं आलो ना मी, ते ट्रेन थांबली, ॲटोनं आलो मग, अं, म्हणून वेळ झाला, वीस मिनिटं वर झाली. अं, आई झोपली वाटते नाही? आई, प्रियंका?
हो, त्या झोपल्या. अ, हातपाय वगैरे धुवून घ्या ना, मग ताट वाढते जेवायला.
अरे बापरे, जेवण नाही पाहिजे छाया, मी मस्त ट्रेनमध्ये खाल्लं, मी ते कचोरी ते खाल्लं, आता भूकच नाही आहे.
काय हो असं करता तुम्ही? अ, मी तुमच्यासाठी जेवायची थांबले, तुम्ही जेवण करून आले बाहेरून.
अगं जेवण नाही केलं मी, नाश्ता केला, नाश्ता नाश्ता केला, आता भूक नाही आहे.
अ, नाश्त्याने पोट भरते का? मी थांबली जेवायची तर मग आता मी काय करू, उपाशी झोपू का मी?
तू कुशाला थांबली? तुला म्हटलं तर मी जेवण करून घ्या म्हणून, काही गरजच नाही थांबायची.
असं थोडी नाही, मी थांबली ना आता. चला थोडं थोडं जेव.
अरे काय जबरदस्ती आहे, वाढ बुवा आता थांबली म्हणून तू वाढ बस. अर्धी अर्धी चौथकर पोळी खाईन मी, मला भूकच नाही आहे बस. अर्धी अर्धी तीन चौथकर, जास्त नको वाढू हं.
हो, जास्त नाही वाढत. आणि का हो, अं, म्हटलं नोकरी लागली नाही न लागला जॉब नाही अं, प्रियंकाच्या भावाले, अं, म्हणजे काही म्हणे का तो अजून?
नाही नाही, काय म्हणणार आहे तो? काय म्हणे का म्हणजे काय म्हणणार आहे? अं, माझ्या मित्राशी माझं पहिलेच बोलणं झालं होतं ना ग, पहिले बोलणं झालं, मग काय गेल्या गेल्या ते इंटरव्ह्यू वगैरे घेतला, बस लागून गेली नोकरी. चांगला तिथे राहिलाच ना टिकून तो चांगला, पुढे त्याला हे केलं तर मग त्याला त्याची पोस्ट पण वाढील, थोडा शिकला वगैरे पुढे तर.
हो का हो? <laughs> अं, प्रियंकाला सांगितलं मी, तिच्या आईला फोन केला होता, खूप आनंद झाला. तिच्या आईला आनंद झाला, तिला आनंद झाला.
हम्म आनंद होण्यासारखी गोष्टच आहे ना आता. एवढ्या याच्यातून म्हणजे काळी झाली आणि एवढ्या याच्यात चांगलं झालं, ती लाईफ सुधारली म्हणजे झालं. त्याला चांगलं आहे, मेजचं पण त्याचं पाहून दिलं, रूमही त्याला पाहून दिली, सगळं चांगलं आहे. फक्त चांगला राहिला म्हणजे झालं. त्याला आता प्रियंकाला म्हणा दोन तीन दिवस आड, दोन तीन दिवस आड फोन करत जाय म्हणा. तसं मी पण करीन म्हणा. थोडासा वचक असला म्हणजे तो राहते.
हो, फोन तर करतातच समजा, आई करते, हे करते, करतोच, तुम्ही करजा. आणि अजून हो मग काय म्हणजे काय पाहिलं मग पुण्याला काही पाहिलं का अजून?
काय बोलून राहिली? मी का पुन्हा पाहायला गेलो होतो का पुन्हा फिरायला गेलो होतो का? मी मी कामाला गेलो होतो प्रियच्या. काय कुकडे बोलून राहिली असं बाई? आता विचारून घेते का मला? ताट वाढत वाढत नाही का मग? जेवायचं नाही आहे काय अजून? रात्र करते का?
अरे हां, हो हो हो, मग चला, जे- जेवता जेवता गप्पा मारल्या जातात. अन धुवा हात पाय धुवा, मी ताट वाढते.